मंडळी, आम्ही आज येथे जोरव्याला प्रसिद्ध दत्त मंदिराच्या ठिकाणी आलो आहोत. जोर्वे येथील हे एकमुखी दत्त मंदिर अतिशय प्रसिद्ध आणि सुंदर असं दत्त मंदिर आहे. हे बाजूलाच असलेले शंकराचे मंदिर. येथे माझी आई नियमितपणे संध्याकाळी निरंजन लावण्यासाठी येत असे. इथे आलं का तिची आठवण आल्याशिवाय राहतच नाही असं हे शंकराचं मंदिर. बाजूचा परिसर अतिशय सुंदर झाडीनी नटलेला, सगळीकडे हिरवीगार, बाजूलाच वाहणारी प्रवरा नदी, सतत पाणी असतं अशी प्रवरा नदी अ, अकोल्यावरून येऊन जोर्वे, संगमनेर असं करत करत ती खाली जाते. आणि नदीचा सुंदर घाट, परिसर वा समोरचा सुंदर ब्रिज, उडणारे पक्षी, ही रम्य संध्याकाळ, खूप छान असं प्रसन्न प्रसन्न असं वातावरण या ठिकाणी बघायला मिळतं आणि सारखं सारखं यावं असं वाटतं असं हे दत्त मंदिर या ठिकाणी.
बोला. की जोर्वे माझा जन्म
जोर्वे हे माझं जन्मठिकाण आणि जेव्हा जेव्हा मी जोरव्याला, संगमनेरला मुंबईवरून येतो तेव्हा जोरव्याच्या या दत्त मंदिराला दर्शनासाठी नियमितपणे येत असतो आणि देवाचे आशीर्वाद घेत असतो. आज या ठिकाणी मी माझ्या कुटुंबासह आलेलो आहे. माझी मिसेस Yogini Joshi, मुलगा अमोल, सुनबाई करिश्मा, नातू आणि आम्ही सगळे आलेलो आहोत आणि सगळे एन्जॉय करत आहेत.